आंबेडकर जी के आप खिलाफ माने जाते हैं, क्या कारण है सर?
सर जी, सर जी, मेरा आपसे एक अनुरोध है और विरोध भी है। मैंने कहा ना, मैं अंबेडकर जी को नहीं जानता।
जी।
अंबेडकर हमारा सरनेम है, ब्राह्मणों का।
हाँ। हाँ।
जानते हैं सिर्फ एक बाबा सकपाल है, जो भीमा सकपाल।
बघितला?
और किसी को नहीं।
तो काय म्हणून राहिला? हम बाबा साहब को नहीं जानते. त्या पत्रकाराला म्हणून राहिला तो, भयाड तोंडा, बाबासाहेबाला नाही ओळखत, आंबेडकरला ओळखत नाही. आम्ही बाबासाहेब सपकाळला ओळखतो, आंबेडकर तो हम है बामन. मग माझं एकच म्हणणं आहे त्या कुत्र्याला, अबे कुत्र्या, मग मिश्रा काय लावतो? आंबेडकर लाव ना, गांड फाटते काय तुई? बरोबर नाही काय? अबे कुत्र्या, तू आंबेडकर लाव ना, मिश्रा काय लावतं? असे महापाप आपल्या भारतात आहे, त्याच्यामुळं म्हटलं जातीवाद होतो. महामानवाचे विचार चांगल्या लोकांपर्यंत जात नाही. हे साले बाबासाहेबाचं अस्तित्व मिटवण्याचा प्रयत्न करत आहे. यांना माझं एकच म्हणणं आहे, बाबासाहेब तुमचा बाप आहे, बाबासाहेब तुमचा बाप आहे, बापच राहणार. तुमच्या मायले जाऊन, बापाले जाऊन विचारा का तुमचा बाप कोण आहे. तुमचे मायबाप एकच म्हणाल की बाप बाबासाहेब आंबेडकर आहे बेटा. आणि बाबासाहेबाच्या विचारासंग, आचारासंग आणि ह्या संविधानासंग खाजू नको. जिथून आला तिथूनच चालला जाशील बेटा. असं कोण म्हणन? अनिल मिश्राचा बाप आणि माय म्हणन. कळलं का दादा? कारण याच्यात एवढी ताकद आहे, याच्यात एवढी ताकद आहे, एवढी अनिल मिश्राच्या मायबापात ताकद नाही आहे. समजलं तुम्हाला? आणि हा जातीवादी भडवे आहे अनिल मिश्रा, जातीवादी भडवे आहे अनिल मिश्रा. त्या कारणामुळे मी तुम्हाला सांगून राहिलो, महामानवाच्या विचाराला लांछन लावणारे हे नराधम आहे. स्वतःच्या माय बापाला बेमान धावणारे लोक आहे, स्वतःच्या माय बापाला बेमान होणारे लोक आहे अनिल मिश्रा सारखे. म्हणून सांगतो तुम्हाला का असे अनिल मिश्राचे सारखे असे लुबाडू लोक, कुत्रे लोक, गु खाये लोक असे सांगत असाल तर डोक्यात घेऊ नका. कारण तुम्हाला माहित आहे, बाबासाहेबाचे विचार, आचार हा माणूस बनवतो, जनावर नाही. आणि हे हरामखोरासारखे असे लोकांचे विचार हे जनावर बनवतात, माणूस नाही. आणि बाबासाहेबांचं संविधान म्हणा आणि बाबासाहेबाचा आचार विचार, बाबासाहेबांचे लेख, बाबासाहेबांचे संविधान हा माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देतो. आणि याच्या काळजात ते रुतून राहिलं की एका गरिबाच्या मुलानं भारताचं पुस्तक लिहिलं, भारताचं संविधान लिहिलं आणि शोषित, पीडित, वंचित बहुजन समाजाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला. यांच्या डोळ्यात खुपून राहिलं.
ह्या सवर्णांच्या लोकांच्या डोक्यात खुपून राहिलं, पोटात दुखून राहिलं का हे लोक गादीवर बसून राहिले, खुर्चीवर बसून राहिले, कलेक्टर होऊन राहिले, PSI होऊन राहिले, राष्ट्रपती होऊन राहिले, तर यायले जळून राहिलं हे. कळलं काय? अशा अनिल मिश्रा सारख्या हरामखोर लोकांना माझं एकच म्हणणं आहे, जिथं पाणी भेटत नाही तिथं कुताळायला पाहिजे. बरोबर बोलून राहिलो ना? कारण महामानवाचे विचार हे काळजात असले पाहिजे, डोक्यात असले पाहिजे, तोंडात असले पाहिजे, जिभेवर असले पाहिजे. पण असे हरामखोर लोक गु खायचे आहे, यांच्या डोक्यात काय जाणार? कारण बाबासाहेबांनी हे सांगितलं नाही जातीवाद करा म्हणून, या कोण्या धर्माबद्दल या परमेश्वराबद्दल कोणी बोलले काय? नाही बोलले ना. माझं एकच सांगणं आहे, ह्या दुनियेत आपण मरायला आलेलो आहे. ह्या दुनियेत माणूस विमानानं मरून राहिला, गाडीवर बसून मरून राहिला, पैदल चालून मरून राहिला. मग विचार करा तुम्ही, आपण ह्या दुनियेत मरायला आलो आहे तर माणूस म्हणून जगा ना, जनावर म्हणून काले जगता? कर्म चांगले करा, दुसऱ्याचं हित सोचा, स्वतः प्रेम करा, व्यसन करू नका. आणि तुम्ही नराधमांनो अशा गुखाया लोकांच्या मनानं ऐकून जातीवाद करता आणि धर्माचा गु डोक्यात भरलेला आहे तुमच्या. जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत माणूस म्हणून जगत ना तुम्ही. तुम्हाला ते मनुस्मृतीच पाहिजे, हे संविधान पाहिजे नाही. कारण ह्या संविधानात अशी ताकद आहे की तुम्हाला सांगू शकत नाही मी. ह्या संविधानात अच्छकाला बोलायला लावते. हे संविधान असं आहे की अच्छकाला बोलायला लावते. दादा सांगतो तुम्हाला, जो हे संविधानाचं दूध पिणार, काय सांगून राहिलो मी, हे संविधानाचं दूध पिणार तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. कळलं काय? हे संविधान हे आपली माय आहे, संविधान आपली माय आहे आणि आपल्या मायने दिलेलं शिक्षण हे आपलं दूध आहे. दूध रूपी प्राशन करणं हे गरजेचं आहे आपल्याला. जोपर्यंत आपण हे संविधान रूपी दूध पित नाही तोपर्यंत आपण माणूस गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात ठेवा. जेणेकरून तुमच्यासारखे हलकट लोक जे कोणी बाबासाहेबांच्या विचारावर, सावित्रीबाई ज्योतींच्या विचारावर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर काळीमा फसतात, त्याला लालसा लावण्याचा प्रयत्न करत असाल तर तुमच्यासारखे महामूर्ख लोक कोणी नाही. कारण हा भारत, हा देश, हा असा देश आहे की महामानवाच्या विचाराने चालणारा देश आहे. आणि इथं भरपूर शहीद झाले आहे. राजगुरू, सुखदेव, भगतसिंग, चंद्रशेखर आझाद असे लोक इथे शहीद झालेले आहे आणि पावनभूमी आहे भारताची. तर लाजा वाटू द्या, आपण ह्या पावनभूमीत आपण जन्माला आलेलो आहे तर आपण किती खुश नशीब असन की आपल्याला त्यांचे विचार, त्यांचे आचार पाहायला मिळत आहे, दिसायला मिळत आहे, वाचायला मिळत आहे. आणि आपण मूर्ख लोक अशासारखे गावंढळ लोकांच्या मागं लागून, अशासारखे लोकांच्या मागं लागून आपण आपली जिंदगी खराब करत आहे. हा जातीवाद पण आहे, दुसरं काहीच नाही दादा. म्हणून माझं एकच म्हणणं आहे सगळ्यांना की तुम्ही करून काय राहिले आणि जगून कसे राहिले, कारण हे लोक बाबासाहेबाचं अस्तित्व मिटू शकत नाही. अनिल मिश्रा सारख्या गुखाया लोकांना माझं एकच सांगणं आहे, तुम्ही कितीही कुतत असाल, कितीही तुमचे 10 बापही आणाल, तरीही सूर्याला मिटू शकणार नाही, कारण तुम्ही मातीची तिली आहे आणि मातीची तिली फुकणी दिसते, सूर्य नाही. आणि सूर्यासंगत खाजवत आहे अनिल मिश्रा, तू लक्षात ठेव, जिथून आला तिथंच चालला जाशील. कारण बाबासाहेब आंबेडकर हे असे तसे नाही, एक ब्रँड आहे. आणि तू स्वतःला बाबासाहेब, तू स्वतःला आंबेडकर म्हणतोस काय? तर मग मिश्रा, तुला एकच सांगायचं आहे, तुझ्या मिश्रा काढून आंबेडकर लाव ना मग. काहून गांड फाटते का तुझी? गांड तर फाटणारच आहे, कारण तू 10 बापाचा मिश्रातून झालेला माणूस आहे, खरा बापाचा नाही आहे. तुझ्या मायला मला शिवी द्यायची नाही, कारण तुझी माय लय पवित्र असेल, कारण तुझी माय लय पवित्र असेल, तुझ्या मायला शिवी द्यायची नाही, कारण तुझी माय तशी माई माय, कारण मी आईला कधी शिवी देत नाही. आईचा काहीच गुन्हा नाही आहे, गुन्हा तुझा आहे, तुझा आजूबाजूचे जे वातावरण आहे ना त्याचा गुन्हा आहे, ज्याच्या संग राहतं त्याचा गुन्हा आहे. आणि तू वकिलीची डिग्री घेतलीस म्हणतच LLB केलीस, ते फ्रॉड मधून केली असेल, खरा वकील नाही आहेस तू, ऍडव्होकेट नाही आहे. कारण 2 दिवसाचं त्यांचं जेवण तू त्या बाबासाहेबाच्या कृपेमुळे खाऊन राहिला, कळलं काय? तो परिवार जगून आला ना तुया, ते बाबासाहेबाच्या कृपेमुळे जगून आला. 2 टीम टायमाचा आनंदाने खाऊन राहिला ना, ते बाबासाहेबाच्या मुळे खाऊन राहिला, कळलं काय? आणि बाबासाहेबाचे विचार आचार तुला अंमलात आणायचे नाही आहे, कारण तुला बाबासाहेब हा काळजात दुखतो तुझ्या, कारण बाबासाहेब एक ब्रँड आहे, एक दहशत आहे बाबासाहेब आंबेडकर, कळलं काय? त्याचे विचार दहशत आहे, कारण जनावराला माणूस बनवण्याचं काम बाबासाहेबांचं होतं आणि बाबासाहेबाचे विचार जनावराला माणूस बनवतो. आणि तुझे विचार जनावराला माणूस तर नाही, जनावरच राहतो, कारण तू गु खाया आहेस, तू जनावर आहेस, गु खातस, म्हणून तू असा ओरडतं आणि बाबासाहेबाला काळीमा फासण्याचं काम करत आहेस तू अनिल मिश्रा, कळलं काय? आणि तू कितीही बोंबलशील, कितीही काही करशील, तुझी औकात नाही आहे बाबासाहेबाचं अस्तित्व मिटवण्याची. आणि तू बाबासाहेबाला म्हणत आहेस सपकाळ. अरे होय, सपकाळ, बाबासाहेब आंबेडकर सपकाळ होतेच, आंबेडकर नाव मग पडलं, ठीक आहे, ठीक आहे. मग आंबेडकर नाव लाव ना तू, तेव्हा म्हणन तू खरा औलाद आहेस. आंबेडकर नाव लाव ना मग तू, सरनेम लाव ना तू, मिश्रा काढून फेक. काहून? मिश्रणातून झालेला पैदाशी आहेस तू, म्हणून तो मिश्रा लावतो तू. आंबेडकर लावू शकत नाही ना. का नाही लावू शकत तू? कारण तू मिश्रणातून पैदा झालेला माणूस आहे, म्हणून मिश्रा लावतो तू, आंबेडकर लावू शकत नाही. आणि आंबेडकर हे ब्रँड आहे, कोणाची औकात नाही लावायची, कळलं काय?
कोणाची अवकात नाही लावण्याची. आंबेडकर एक ब्रँड आहे, ब्रँडच राहणार. हा, अबे सवर्णांनो, सुधरा जरा. बाबासाहेब आंबेडकर तुमचा जिजा आहे, जवाई आहे आणि जवाईला रिस्पेक्टनी बोलत जा, कारण जवाई आहे. कळलं काय? रिस्पेक्टनी बोलत जा, रिस्पेक्ट. कारण तुमचा जवाई भारताचा कोण आहे? बाप आहे. आधुनिक भारताचा बाप आहे, आधुनिक भारताचा जनक आहे. कळलं काय? माहित नसल तर गुगल सर्च कर, गुगल, तेव्हा माहित पडन आधुनिक भारताचा बाप कोण आहे, तर बाबासाहेब आंबेडकर आहे. कळलं काय? तुमचा जिजा आहे, तुमचा बाप आहे, हे लक्षात असू द्या. जेवढे भोंगा आहे ना तेवढे खोला आणि ऐका माय. कळलं काय? तेव्हाच माहित पडन का हा बाबासाहेबाचा लेक काय बोलून राहिला. कारण छत्रपती शिवाजी महाराज काळजात पेरलाय म्या, अण्णाभाऊ साठे काळजात पेरला आहे, बाबासाहेब आंबेडकरांचे विचार काळजात पेरलेले आहे, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, चंद्रशेखर आझाद काळजात पेरलेला आहे, सुभाषचंद्र बोस काळजात पेरलेला आहे. कळलं काय? महामानवाचे विचार काळजात पेरलेले आहे, त्या कारणानं तुला बोलून राहिलो. कारण महामानवाचे विचार तू काळजात पेरशील तेव्हा तू माणूस बनशील. तू जंगलातला एक काय आहे, लांडगा आहेस, लांडगा, दुसरा काहीच नाही. कळलं काय? आणि आमच्या बाबासाहेबांनी एकच सांगितलं, लांडग्यासारखं शेळीसारखं जगल्यापेक्षा एक दिवस तरी वाघासारखं जगा. आणि आम्ही बाबासाहेबांचे वाघ आहे, लांडगे नाही, बकऱ्या नाही. तुम्ही आहे बकरे, लांडगे. कळलं काय भाऊ? शेअर कर हा जास्तीत जास्त, लाईक कर, चॅनलला सबस्क्राईब कर. जय भीम, जय शिवराय.